शेतकरी संघटना समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने थकबाकीदार शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफ करून सातबारा उतारा कोरा करावा व नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सक्तीची कर्जवसुली बंद करण्याबाबत जिल्हा मध्यवर्ती बँक यांना निवेदन देण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेची सक्त कर्जवसुली थांबविण्यासाठी तसेच शेतकऱ्यांचे थकलेले कर्ज माफ करून सातबारा उतारा कोरा करण्यासाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी एक जून दोन हजार तेवीस पासून नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन, उपोषण, अन्नत्याग आंदोलन अनेक वेळा मोर्चा काढून शासनामार्फत सविस्तर निवेदन देण्यात आले आहेत. अनेक वेळा तरीही शासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. आता नाशिक जिल्हा मध्यवर्तीय बँकेने शेतकऱ्यांची सक्तीची कर्जवसुली ही सुरू केली आहे. सदरील कर्जवसुली ही तत्काळ थांबवून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी विनंती यावेळी या निवेदनाद्वारे करण्यात आली. याप्रसंगी शेतकरी समन्वयक समिती राज्याध्यक्ष भगवान बोराडे, कैलास बोरसे, सदस्य दिलीप पाटील यांसह आदी शेतकरी बांधव उपस्थित होते.
नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचं शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ जिल्हा बँक प्रशासकांना भेटलं. नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं सक्तीची कर्जवसुली चालू आहे, जे शेतकरी कर्जवसुलीमध्ये अपयशी ठरतात, कर्ज परतफेड करू शकत नाही, अशा शेतकऱ्यांच्या उतार्यावरचे नावं हटवून त्या ठिकाणी बँक आपले नावं लावत आहे. या विरोधामध्ये आज प्रशासकांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि चर्चे अंतिम या ठिकाणी त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आमची स्पष्ट भूमिका आहे की जे मोठे कर्ज घेतलेले लोक आहेत त्यांना सूट दिली जाते आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरी जाऊन कर्ज वसुली केली जाते. ही दुटप्पी भूमिका यापुढे बँकेकडून चालणार नाही. आम्ही सर्व शेतकरी मूळ मुद्दल, जी मूळ मुद्दल रक्कम घेतलेली आहे ती ओ टी एस प्रमाणे हप्त्याच्या माध्यमातून सरसकट भरायला तयार आहोत. शासनाने ती आमची मागणी मान्य करावी आणि शेतकऱ्याला जगण्यासाठी या ठिकाणी प्राधान्यक्रम देऊन बँकसुद्धा वाचेल आणि शेतकरी कर्जाच्या जाचातून मुक्त होईल, ही भूमिका या ठिकाणी आम्ही मांडली. येत्या आठ दिवसात पुन्हा एकदा प्रशासकांना सांगितलं का तुम्ही या ठिकाणी एक कमिटी नेमा, तर शेतकऱ्यांची एक कमिटी या ठिकाणी नेमतोय. त्या कमिटी आणि प्रशासक दोघं चर्चा करतील, ते केंद्र सरकारशी असेल, नाफेडशी असेल, याच्या सगळ्यांशी बोलून याच्यामध्ये शंभर टक्के मार्ग काढून शेतकऱ्याला दिलासा देण्याचं आश्वासन प्रशासकांनी दिल्यामुळं आज फक्त निवेदन दिलंय. जर याच्यावर कारवाई झाली तर उद्या मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यातले सर्व शेतकरी एकत्र येऊन ह्या बँकेला टाळं लावून टाकतील, असा इशारा आम्ही त्या ठिकाणी त्यांना दिला.
आज या ठिकाणी आम्ही सर्व जिल्हा बँकेच्या प्रशासकांना भेटण्यासाठी माजी आमदार दिंडोरी तालुक्याचे माजी आमदार रामदासजी चारोस्कर साहेब, त्यानंतर आमचे सगळे शेतकरी संघटनांचे पदाधिकारी, त्यानंतर आमच्या सगळे शेतकरी बांधव सगळे मोठ्या उपस्थितीत आलो होतो आणि त्यांना आम्ही हेच निवेदन दिलं की आम्हाला तुम्ही आता इथून मागे खूप आश्वासन दिले, एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. यानंतर फक्त आम्हाला आमचा सातबारा कोरा करावा एवढीच त्यांच्याकडे विनंती करण्यासाठी आम्ही सगळे शेतकरी आणि पदाधिकारी आलेलो आहोत आणि इथून पुढे जी जुलमी वसुली चालू केली ती तात्काळ बंद करू आणि शासनाला आमचा निर्णय पाठवावा व त्यावर तातडीने कारवाई करून हे सगळं थांबवून शेत शेतकऱ्याचा सर्व सातबारा कोरा करावा हीच विनंती करण्यासाठी आम्ही तिथं आलेलो आहे.
जी काही या NASIK जिल्ह्यामध्ये सक्तीची कर्ज वसुली शेतकऱ्यांची चालली आहे ती कुठेतरी थांबवावी आणि या ठिकाणी काही बोजे लावून या ठिकाणी शेतकऱ्यांची काही पिळवणूक केली जाते आहे. त्या संदर्भात या ठिकाणी आमच्या दिंडोरीचे माजी आमदार रामदास सारसकर, बाजार समितीचे सभापती प्रशांत कड आणि इतरही सर्व शेतकऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक झाली. या ठिकाणी चव्हाण साहेबांबरोबर आम्ही सकारात्मक चर्चा करून त्या ठिकाणी ज्या काही आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या त्यांच्या सगळ्यांसमोर मांडल्या. त्याच्यातून आम्हाला कुठेतरी एक अशी भूमिका आहे की आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा, त्या शेतकऱ्यांची सक्तीची कर्ज वसुली थांबवून त्यांचं संपूर्ण सरसकट व्याजासह कर्ज माफ करावं, ही त्या ठिकाणी आमची प्रामुख्याने भूमिका आहे. या सर्वांमध्ये आमच्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी ठरलेलं आहे.